मी महापौर पदासाठी इच्छुक नाही, अशी पोस्ट नूतन नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी सोशल मीडियावर टाकली आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचा निकाल नुकताच लागला असून यामध्ये भाजपला प्रचंड बहुमत मिळालं. आता महापौर कोण होणार याबाबत चर्चेला ऊत आला असून कोठे गटाकडून विनायक कोंड्याल आणि प्रथमेश कोठे यांचं नाव पुढे येत आहे. याबाबत सोशल मीडियावर कोठे समर्थकांच्या पोस्ट व्हायरल होत असतानाच नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकून आपण महापौर पदासाठी इच्छुक नसल्याचं जाहीर केलं. तसंच स्वर्गीय तात्या कोठे आणि स्वर्गीय महेश कोठे यांचा सामाजिक वारसा पुढे घेऊन जायचा आहे, असं त्यांनी पोस्टवर म्हटलं आहे. त्यामुळं आता कोठे गटाकडं महापौर पद आल्यास विनायक कोंड्याल यांच्या नावाला पसंती मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी समाजमाध्यमांवर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की, माझं नाव महापौर या पदासाठी चर्चेत येत आहे. मी सध्या कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे आणि स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांचं असलेलं समाजकार्य पुढं घेऊन जायचा हाच माझा विचार आहे. तरी मी सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या भावनेचा आदर करतो, परंतु मी सध्या कुठल्याही पदासाठी इच्छुक नाही, असंही ते म्हणाले.